Geo Marathi, ते धडक ते धडक.
सिंह रग रग में रग रग में ले तूफान, युग जागे जागे हाँ जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में अरुमा.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचा बुलंद आवाज, रणझुंजार आणि दमदार व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद भैया पाटील युवा मंच व समस्त नागरिक, प्रभाग क्रमांक एक, विटा.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.
शांत, संयमी आणि चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पूनम दयानंद महापुरे, संस्थापक अध्यक्ष, सरस्वती बहुउद्देशीय संस्था, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंब राहन गा, तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंब राहन गा, तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्ही धरांचा, स्वामी तुर दिनांचा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
तूच ज्योतिबा तूच खंडोबा तूच अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा भोळ्या भक्तांचा समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.
नागेवाडी येथे श्री बाळूमामांच्या पालखीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सरपंच सतीश निकम यांच्या पुढाकाराने बाळूमामांच्या पालखीसाठी जंगी नियोजन करण्यात आले. धनगरी ढोल कैताळ आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करत श्री संत बाळूमामांच्या नावानं चांग भलच्या जयघोषात आणि मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात बाळूमामांच्या पालखीचे ग्रामस्थांनी दर्शन घेतले. या दर्शनासाठी खानापूर तालुक्यासह आसपासच्या तालुक्यातील तब्बल दहा हजार लोकांनी यावेळी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी युवा नेते अमोल बाबर यांच्यासह बाबर कुटुंबातील सदस्य आणि लाड कुटुंबियांनी देखील उपस्थित राहून या पालखीचे दर्शन घेतले. एकूणच गेल्या वर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील सरपंच सतीश निकम यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी नागनाथ नगर येथे बाळूमामांच्या पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी करून बाळूमामांचे आशीर्वाद घेतले. त्यामुळे संपूर्ण पालखी सोहळ्याचे नियोजन करणाऱ्या सतीश निकम यांच्यासह अन्नदान करणाऱ्या मान्यवरांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.